हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. दुपारी एक वाजून दहा मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे मूळ नक्षत्र आहे. सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांनंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शूलयोग आहे. दुपारी तीन वाजून आठ मिनिटांनंतर गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी एक वाजून दहा मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री एक वाजून तेरा मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल व फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाण शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे मंगळवार वासरे मूळ नक्षत्रे शूलयोगे कौलव करणे द्वितीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मो पात्र दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी तेरा वाजून दहा मिनिटांनी अर्थात एक वाजून दहा मिनिटांनी असणार आहे. या वेळेपर्यंत असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे वरील पंचांगाच्या आधारे नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक तीन, सहा, सात, चौदा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन, सहा, पंधरा, सतरा आणि अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पाच, सहा, सात, पंधरा, सतरा आणि बावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, आठ, अकरा, पंधरा, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, सात, अकरा, बारा, पंधरा, बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तीन, चार, पाच, सहा, सात, अकरा, बारा, चौदा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सात, अकरा, बारा, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चार, पाच, सहा आणि वीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच, सहा, अकरा, बारा, पंधरा, सोळा, बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. यामध्ये मित्रांनो आपण केवळ महादेवाच्या अवतारांची किंवा शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा घरी किंवा दारी करू शकता मित्रांनो. पंडिताच्या माध्यमातून विधिवत करावी मित्रांनो देवकाळामध्ये. आणि जर घरी करणार असेल तर घरच्या देवघरामध्ये शिवलिंग ठेवण्यासाठीचे काही नियम आहेत, ते आपण पंडितामार्फत जाणून घ्यावे मित्रांनो आणि नंतरच निर्णय घ्यावा. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेनंतर देखील आपल्याला रोज या मूर्त्यांवर अभिषेक घेणे, संबंधित देवतांचा अभिषेक घेणे क्रमप्राप्त ठरते मित्रांनो. अन्यथा प्राणप्रतिष्ठित अशा मूर्त्या देखील खंडित मानून एक दिवस विसर्जित करावे लागतात मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फायदा आपल्याला मिळेल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. गौण संकट आपत्काळातील मुहूर्त देखील निवडू नका, कारण ते मुहूर्त मुहूर्त नसल्यामुळे त्यामध्ये काहीतरी कमतरता असल्यामुळे आपल्याला मिळणाऱ्या फळामध्ये देखील काही कमतरता असू शकते मित्रांनो. तेव्हा आपण यांचा विचार करू नये मित्रांनो.
पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, तृतीया श्राद्ध कर्म आहे. आपले अं पूर्वज जर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करणे गरजेचे ठरते, विधिवत पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळामध्ये. तेव्हाच आपल्या पितरांना आपली ही पितरसेवा पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, पुरुष कुळदेवाच्या घटावर आज दुसरी मार फुलांची सोडायची आहे. आपण घटस्थापना काल केलेली असेलच हे समजून आपल्याला हे मार्गदर्शन आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी एक वाजून दहा मिनिटानंतर हजर आहे, त्याआधी नाही. तेव्हा आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील लहान किंवा मोठे तर आपण करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता असते. आणि जे रेग्युलर करतायत ते आपण केव्हाही करू शकता. राहू काळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपण अत्यंत महत्त्वाची जी कामे आहेत ती शक्यतो टाळा, कारण राहू हा अत्यंत प्रभावी या काळामध्ये असतो, त्यामुळे तो कुठलेही काम सहसा शक यशस्वी होऊ देत नाही मित्रांनो. तेव्हा इतर वेळेमध्ये आपण जे के करत असाल काम तर एखाद्या वेळेस आपल्याला त्यात शक्यता आहे की आपल्याला यश मिळेल मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहांमध्ये सध्या गुरुग्रह हा ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे फळ जो आहे ते जसे आपल्या कुंडलीशी संबंधित आहे, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे, तसेच तो प्रदान करणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा हा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.